गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. सोशल मीडियाचा अतिरेक वापर केवळ वेळेचा अपव्यय करत नाही, तर मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम करू शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी वेळेचं योग्य नियोजन करून सोशल मीडिया मर्यादित वापरावी, असा सल्ला हरिद्वार येथील विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या विद्यार्थिनी सिमरन अरोरा, अंकिता भट्ट आणि शिखा वर्मा यांनी अनमोल असा सल्ला दिला. इचलकरंजीतील अमॅच्युअर तायक्वांदो अकॅडमीतर्फे आयोजित समाजजागृती शिबिरात त्या बोलत होत्या. सदरचं शिबिर सोमवार 16 डिसेंबर रोजी राजीव गांधी भवन समोरील कापड मार्केट येथे पार पडलं. यावेळी अखिल विश्व गायत्री परिवार पश्चिम महाराष्ट्राचे मुख्य श्रीमान राजेंद्र प्रसाद बोहरा उपस्थित होते. या सर्वांचं स्वागत कराटे प्रशिक्षिका सौ किरण चौगुले, ग्रँडमास्टर रविकिरण चौगुले यांनी केलं. तर सदरचे शिबिर यशस्वी पार पाडण्यासाठी ब्लॅक बेल्ट रोहित सुतार, रिया चौगुले, शौर्य शिरगावे यांनी प्रयत्न केले. या शिबिरात या हरिद्वारच्या विद्यार्थिनींनी उपस्थितांना योग्य मार्गदर्शन व सल्ला दिला. या शिबिरात व्यायामाचे महत्त्व आणि संतुलित आहाराविषयी योग्य ती चर्चा करण्यात आली. विद्यार्थिनींनी व्यायामाच्या नेहमीच सवयीमुळे शरीर तंदुरुस्त राहून मानसिक तणाव कमी होतो असं सांगितलं. संतुलित आहार घेणं केवळ शरीराला पोषण देत नाही, तर रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. विशेषतः तरुण पिढीने जंक फूडपासून दूर राहून फळे, भाज्या आणि पोषण मूल्यांनी युक्त अन्नाचा आहारात समावेश करावा, असं आवर्जून सांगितलं. शेवटी विद्यार्थिनींनी विचारलेल्या प्रश्नांना प्रमुख पाहुण्यांनी योग्य ती समर्पकपणे उत्तरे दिली. या शिबिराला विद्यार्थ्यांसह पालकांनीही हजेरी लावल्याने चांगला प्रतिसाद दिसत होता. यावेळी किड्झी प्री स्कूलच्या कोऑर्डिनेटर नीतू पारिख, मांगीलाल पुरोहित, ग्रँडमास्टर रविकिरण चौगुले यांनी स्वागत केलं. सिनियर ब्लॅक बेल्ट सौ किरण चौगुले यांनी आभार मानले. यावेळी मुले, मुली, कराटेपटू, खेळाडू तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.